बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी अन्य पक्षातील आणखी काही मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील असं सूचक विधान खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. त्यामुळं भाजपमधील इन्कमिंग यापुढेही चालू राहणार अशी चर्चा होऊ लागली आहे. दुसरीकडे महायुतीमधील तीनही घटक पक्षांमध्ये योग्य समन्वय असून तीनही पक्षांचे वरिष्ठ नेते सक्षम आहेत. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातील दोनही लोकसभा मतदारसंघात ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांना एकमतानं आणि एक दिलानं निवडून आणण्याचं काम करू असं खासदार mahadik म्हणाले.
खासदार dhananjay mahadik यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना मोठं विधान केलंय. येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादीतील शरद पवार गट आणि ठाकरे गटातील काही मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील. येत्या लोकसभा निवडणुकीत भाजप 400 वर जागा जिंकेल असं खासदार mahadik म्हणाले.
की काही लोक अजून भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास इच्छुक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. लोकसभेच्या आधी आणि विधानसभेच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचा जो पक्ष आहे आता तो, आणि ठाकरेंचे बरेच लोक अजूनसुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत. या लोकसभेमध्ये सुद्धा मोठे लोक येणार आहेत आणि लोकसभा झाल्यानंतर ज्यावेळी आमचे 400 निवडून येतील त्यावेळी तर खूप मोठ्या प्रमाणात लोक भाजपमध्ये येतील.
जिल्ह्यातील लोकसभेच्या 2 जागांपैकी एक जागा भाजपला मिळावी अशी भाजप कार्यकर्त्यांच्या मनातील स्वाभाविक भावना आहे. मात्र महायुतीमधील तीनही घटक पक्षात उत्तम समन्वय असून तीनही पक्षांचे नेते समर्थ आहेत. त्यामुळं ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांना एकदिलानं निवडून आणू असा खुलासा खासदार mahadik यांनी केलाय.
महायुतीमध्ये जागा वाटपाचा कोणताही घोळ नाही आहे. आमचे तिन्ही नेते सक्षम असल्यामुळं आमचं चित्र स्पष्ट आहे. दोन्ही उमेदवार महायुतीचे जे देतील ते चांगल्या पद्धतीनं निवडून आणण्याची तयारी आणि क्षमता आमच्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीनं कोणतीही जागा पाहिजे किंवा मी वैयक्तिक कुठली जागा आपल्याला Kolhapur आतली पाहिजे असा कुठलाही आग्रह किंवा हट्ट किंवा मागणी आम्ही वरिष्ठांच्याकडे केलेली नाही आहे. मध्यंतरी शिवराजसिंग चौहान साहेब ज्यावेळी आले होते, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, त्या मेळाव्यामध्ये भाषणं करत असताना काही कार्यकर्त्यांनी मागणी केली होती की दोन्ही जागेतली एक जागा Kolhapur ला मिळावी. आणि ही ते कार्यकर्त्याची भावना होती, रास्त होती की एक जागा तरी मिळाली तर आपल्याला त्यामध्ये आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोचेल, भारतीय जनता पार्टीचं कमळ पोचेल आणि भविष्यातल्या विधानसभेसाठी त्याचा फायदा होईल, हा त्या बोलण्यामागचा हेतू होता.
गडहिंग्लजमधील संग्रामसिंह कुपेकर यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल विचारलं असता खासदार mahadik यांनी भूमिका स्पष्ट केली. राज्यात तीनही पक्ष एकत्र सत्तेत आहेत, त्यामुळं भाजपच्या कोणत्याच कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांनी परस्पर कोणतंही विधान करू नये अशी अपेक्षा खासदार mahadik यांनी व्यक्त केली आहे. येत्या 2 दिवसात Kolhapur जिल्ह्यातील लोकसभेचे दोन्ही उमेदवार स्पष्ट होतील असं सांगतानाच कार्यकर्त्यांनी संयम बाळगावा असा सल्लाही त्यांनी दिलाय.